मान्यवर विकास परिषदेचे अध्यक्ष लखोटिया साहेब, इथं उपस्थित सर्वच जिम्मेदार, जबाबदार, समजदार, प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी, आज एक विषय आहे वाहतुकीचा. सातत्याने लखोटिया साहेब गेले 10 वर्ष झालं स्वच्छता आणि वाहतुकीवर बोलत आले, बरंचसं काम त्याच्यावर झालेलं आहे. याच्यापूर्वीची जी वाहतूक होती, याच्यापूर्वीची जे रोड होते, याच्यापूर्वीचे जे या गावातली व्यवस्था होती, मग स्वच्छतेचे असेल, वाहतुकीचं असेल, अतिशय चांगलं झालेलं आहे. त्याच्यात थोडंफार आहे अडचण गाड्यावरची, त्यांचे पोट त्याच्यावर आहेत. बरेचदा आपण यापूर्वीच्या काळात त्यांना बऱ्याच जागी जागे बदलून दिले, दुसरी व्यवस्था करून दिली, ते गेले तिथं एक 8 दिवसासाठी, 15 दिवसासाठी, पण तिथं गिराईक नसल्यामुळं परत तिथंच यावं लागलं जिथं होते तिथं. व्यवस्था काय नगरपालिका करत असताना त्यांच्याही काय अडचणी आहेत. आता काय सध्या त्यांना अधिकार आहेत, डेप्टी कलेक्टर साहेब आहेत, शिवसाहेब आहेत. यापूर्वी कसं असतं की नगरसेवकाला, नगराध्यक्षाला कोणतं नातेवाईक राहते, कोणतं मतदारसंघातलं राहतं, त्यांना त्याला येऊन सांगतं, विनंती करते, एवढं राहू द्या, एवढं जाऊ द्या, एवढं न. अशा काळामध्ये बरेच वर्ष चालले. आता मी तिथं काम करत असताना 35 वर्ष काम केलं. ज्या ज्या अडचणी आल्या त्या त्या वेळेस अडचणीवर मात करण्याची इच्छाशक्ती ती अधिकाऱ्यात पाहिजे, तिथं बसलेल्या नेत्यात पाहिजे. आम्ही 2300 बिल्डिंग पाडलेत, 2300, एक दोन नाही. तेव्हा हे रोड झालेले आहेत मोठे. हे जे आता दिसत आहेत ते रोड त्यावेळेस कुठं 8 फुटाचे, 12 फुटाचे, 14 फुटाचे असे रोड होते. आता आपण जे 40 फुटाचे, 50 फुटाचे केले, शहरातले चांगले रस्ते आपण केलेले आता पण त्या त्यावेळेस त्या अडचणी घेतल्या, पण ते करत असताना विकास समजून केला, अडचणी दूर केल्या, कोणाचंही इलिगल एक फूट सुद्धा पाडलेलं नाही. त्याच्यातून वाहतूक वाढली. आमच्यापाशी रेकॉर्ड काढलं तर 76, 75, 76ला या गावामध्ये लई झालं तर 4 गाड्या होत्या, 3 ते 4 फोर व्हीलर होते. आता अशी परिस्थिती आहे, 35,000 रेकॉर्डला आहेत मोटरसायकली, 11 ते 12,000 ॲटो आहेत आपल्या रेकॉर्डला, आणि कमीत कमी 7,500 फोर व्हीलर आहेत. रोड तेच आहेत, लोकसंख्या आणि गाड्या वाढल्यात.
आत्ता रोड काय त्याची फार रुंदी का 15 फुटात 40 फूट झालं, 40 फूट, पण त्या शहरातील वाढती लोकसंख्या बघून जे वाहतुकीची अडचण आहे, एका मर्यादेपर्यंत शिव आहेत, एका मर्यादेपर्यंत पोलीस आहे, एवढं सोडूनही बरेच कामं त्यांना आहेत. पोलीसला असतील अनंत कामं आहेत, जे संबंध नसलेले काम आहेत पोलीसला, संबंध नसलेल्या शिवला आहेत, तिथं ते ऑफिस बघणं, ऑफिसचे कामं, तुमच्या इतर सगळ्या सोयी करायचं आहे. तर जनतेच्या आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, आपण पुढाकार घेऊन त्या त्या भागात, ज्या ज्या भागात राहतो त्या भागात, नुसतं हे त्या ऑफिसचं नगरपालिकेचं काम आहे म्हणून चालणार नाही, पोलीसचं काम आहे म्हणून चालणार नाही. तुम्ही जागृत, जिम्मेदार, जबाबदार, समजदार लोक आहात, आपणही पुढाकार घेतला पाहिजे. त्या त्या भागात जिथं आपण राहतो त्या त्या भागात विनंतीपूर्वक करू. आपण पहिलं 1-2 टप्प्यामध्ये विनंतीपूर्वक सर्वांना विश्वासात घेऊन करू, पण त्यांच्यासाठी पर्याय करणं. आता काही जणांनी सांगितले बाबा एकेकाजवळ 25 गाड्या आहेत, मालक आहेत, त्यांनी गाड्या दिली, हेही सत्य आहे. पण त्याच्याजवळ एक गाडा असेल ज्याला जरुरी आहे खायची प्यायची. आता राहिलं भाजी मार्केट, अण्णांनी म्हणलं की भाजी मार्केट एक 2-4 किलोमीटर बाहेर गेलं पाहिजे, पण आमचे लोक कसं जावं तिथपर्यंत? नागरिकाची व्यवस्था आहे की ते भाजी मार्केट तिथं गेलं तिथं वाहतो हे जोरात. तर आपण काय केलं होतं की या मागल्या काळामध्ये 4 भागात 4 झोन केले होते, त्या त्या भागात त्या त्या भागातल्या लोकांनी घ्या, पण लोकांची सवय ती नाही. गल्लीत आलो असं भाजीवाला आलं तर तिथं घ्यायचं नाही, चौकात यायचंय, भाजी मार्केटमध्ये जायचं, तिथलं घ्यायचं नाही, ही प्रवृत्ती झाली आहे. तर आपण थोडं जिम्मेदार होऊन आपण सर्वांनी मिळून अतिशय काम गेल्या 8-15 दिवसात केलंय. अजून आता परत तिथं बसायला सुरुवात झाली अजून लोकांची. ते आत्ता म्हणलं कोणीतरी सांगितलं की 8 दिवसाखाली चांगलं झालं होतं, पुन्हा 8 दिवसाला अजून सुरू झालंय. तर या सगळ्या गोष्टी चुरल्या पाहिजे. हे कंटिन्युअस 2-3 महिने घेणार. आता याच्या पुढे दंड लावायची सुरुवात करायला पाहिजे. आता आत्तापर्यंत वेगळं पद्धत केली, आपण कोणी त्याला न सांगितलं पाहिजे, कोणी त्यांना. आता त्याला धर्मसंकट कसं असतंय, आम्ही जे आता आमच्यावरच घ्या राजकारणी असतो, साहेबाला तेही पाहिजे तर मीही पाहिजे, तोही पाहिजे मीही पाहिजे. ज्याचं पोट त्याच्यावर आहे तोही मतदार आहे, आणि जिथं वाहतुकीला अडथळा होतो मीही पाहिजे साहेबाला, त्यांनी करावं कोणाचं काम. त्यांनी सांगितलं की चला गाडीवाला काढलं ना उद्या काढून बाहेर पाक फेकून दिलं, शहराच्या बाहेर फेकलं, तिथं गिऱ्हाईक कोण गेलो? तर त्यांची व्यवस्था त्यांनाही विश्वासात घेऊन जे जात धंदेवाले आहेत, उगाच दुसऱ्याला देऊन धंदा करून दुसऱ्याला करायला लावणे हे नाही. आता बरेच जणांनी अतिशय चांगल्या सूचना केल्या, आपण सर्वांनी मिळून पुढाकार घेऊ, तू कर मी बघतो नको, आपण सगळे मिळून हातात हात घालून करू.
मग तिथं पोलीसला सहकार्य करू, पोलीसचं सहकार्य घेऊ, नगरपालिकेचं सहकार्य घेऊ, नगरपालिकेबरोबर काम करू. जिथं अडचण येते तिथं सर्वांनी मिळून नियमाला अडथळा नाही, त्याला त्रास होऊ नये, नियम हे तुटू नये याची काळजी घेऊन आपण सर्वांनी मिळून याच्यात सहभाग घेऊ. वाहतुकीवरच बोलायचं म्हणजे, विकासावर बोलायचं म्हणजे अजून अर्धा एक तास बोलता आलं. केलेलं अतिशय चांगलं काम गेल्या 5 वर्षात झालंय. भविष्यात याच्यापेक्षा चांगलं काम होईल भविष्यात. का त्यावेळेस त्यांना पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न होता, महाराष्ट्राचं काम करायचे होते. आता फक्त या 2 तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा आहे. आता जास्तीत जास्त त्यांना वेळ तुमचा माझ्यासाठी या शहराच्या विकासासाठी मिळणार आहे. त्याच्यासाठी आपण सर्व परत एक वेळ त्यांचं आज तुम्ही सत्कार केला, सर्वांनी त्यांना शुभेच्छा देऊ. भविष्यात या दोन्ही तालुक्याचं सर्वांगीण विकास राहिलेला आहे पूर्ण त्यांच्या हातून हो. आणि जी काय आपली चाललेली चळवळ आहे, लखोटिया साहेब असतील, त्यांच्या विकास परिषदेचे सर्व सन्माननीय आहेत, इथं असलेले सर्व जिम्मेदार आहेत, आपण सर्वांनी प्रामुख्याने येऊन एका वर्षानंतर एक वेळ देण्यापेक्षा प्रामुख्यानं प्रत्येक 8 दिवसाला या महिन्याला एकत्र बसून जे जे शक्य आहे ते आपण पोलीसला सहकार्य करू, प्रशासनाला सहकार्य करू आणि सहकार्य घेऊ. एवढंच या प्रसंगी बोलून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. यानंतर मी विनंती करतो की माननीय.